सो नमस्कार मंडळी, welcome back to our YouTube channel. आणि आज आपण सातेरीला चाललेलो आहोत वन्स अगेन. आणि दिस is a गँग. आणि मामाचं तंबाखू म्हणून झालेलं आहे फायनली. आणि आता आम्ही निघत आहोत. चलो. हो मंडळी, आम्ही आता उतरलेलो आहोत गाड्यांवरनं आणि हेटवण्याच्या इकडून तळवली गाव लागतो, नंतर तळवली असं आहे काय?
हेटवण्यात. अरे, तळवलीच्या आतमध्ये हेटवणे लागतो.
ठीक आहे, तेच ते काहीतरी. आता तुम्हाला मी उलटा दाखवतो. असं उलटा होत नाही वाटतं.
नाही.
तिथून एक कटिंग आहे, ती काही मी घेतली नाही स्टार्टिंगची, कारण
अरे तिकडं चाललो पुरं. ए, कारण ना घे.
चपरे, कारण ना तिकडे जरा पाऊस पडला. आणि आता तुम्ही पाहू शकता सब जगह हरियाली हरियाली है, पर ना हरियाली में मैं रास्ता याद रख सकता है, पर मेरे पर कोई कॉन्फिडेंस मत रखो, क्योंकि मेरे को अभी नहीं याद आ रहा है रे किधर से जाना है.
हा, हाय, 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 हाय. अरे इकडे उतरवणार होतं.
पण पायवाट आहे असं आपण, पायवाट आहे असं आपण गृहीत धरू आणि आपण त्या दिशेने प्रस्थान करू.
उलटा कर. यश नेतोय.
यश नेतोय बघा. वेडे ब्लॉग चाललंय हो.
गाडीची चावी इथंच राहिली हातावर.
चल मग, पिशवी आहे ना आपल्याकडं.
शे, शे, शे.
हे बघा, सगळा पायवाटीचा वापर करून पायानेच जायचा. आणि तो गेल्या वेळी दिसलेला इकडून, आ दिसतंय दिसतंय दिसतंय, वो देखो उधर दिख गया.
दाखव दाखव कोण.
हा, तो पायवाट से जाने का, सिर्फ वाटेने जाता जाता. हा बघा, आता एक लोकेशन लक्षात ठेवा इथं.
हे मग असं बोलतो.
हा बघा, असा एक ऑरेंज कलरचा दगड आहे, त्याला ठेवा लक्षात.
खुबा.
अरे दगड नाही, देव हाय.
हा देव आहेत घ्या तिथले, ते लक्षात ठेवा. त्यानंतर पायवाट यार, पायवाट. हे बघ, नीट जाऊ दे, नीट येऊ दे.
ए, अरे थांब, माणसं बघ काय आहेत.
आणि ती बघ आपली पब्लिक अजून लयच लांब आहे. चलो गाईज, रपा रप रपा रप रपा रप रपा.
थांब, येतात नाही. मग
पप्पांनी तुझ्या काढलेल्या भिजल्यावर फोटो.
आपण बोल.
तेच बोललो, पप्पांनी काढलेला तुझ्या भिजल्यावर फोटो. आई शपथ, माझ्या भरोशावर कोणी येऊ नये.
माझी पाठी चालला, इथे पाठी नका. हा, पुढे जाऊया. काय झोप जाऊ. ए, झोप जाऊ. ए, साप आहे, साप आहे.
मम्मी कुठं? गप ना यश.
थांब ना मग.
नाही, मी एका स्टॉपला येऊन स्टॉप होईन.
तिथे साप आहे त्या बाजाराच्या इथे नाग आहे.
खरं आहे.
खरं सांगतोय. एवढा मोठा आहे बघ. तो बघ, एवढा फाना आहे. हो, साप आहे तिथं.
आता हा हे लक्षात ठेवा.
कुठं? त्या बंधाऱ्याच्या इथं आहे. जून आहे, जून नाग आहे. कुठं आहे पण? त्या बंधाऱ्याच्या इथं आता लाईव्ह असू शकतंय.
म्हणजे आता लाईव्ह आहे का इथं? अरे मग पागल कशाला घाबरवतस अनाड्यासारखा?
ए, ये बघ, उतर बाहेर ये. ए, आला chakula इथे आला.
<laughs> ये देखो, अब ये याद रखने का.
ए, बघ, आला, आला, आला.
जिम बॉईज हट्टे कट्टे आ गए हे. हा मला आठवलं, आपण इथं फोटो काढलेले.
ये बघ इथं.
आणि आता थोडा पाऊस आलेला आहे बोलल्यावर मी पुढचा दाखवेन, असं काय कोणी हे धरू नका.
तुला देतो पैसे. आता झाला फोटा पाव.
जरा गार होते ना, बरं वाटतं. ही नाही, पाणी तो गरम आहे पाणी.
सो इधर से आगे आगे जाने का.
हा, पाणी आहे का वरती?
थंड आहे काय?
वाहत आहे पाणी, पाणी येते का इथं?
थंड आहे काय विचारला. ये इधर कुछ तो गडबड हो गया है. अभी अभी ऐसा दिखने लगा है इधर से. चल. हे बघा, याला याला फॉलो करतच येणं आहे तुम्हाला. आणि आता विहीर शोधत आहोत आपण. विहीर पाठी गेली नाही, आता येईल विहीर. अरे आता येईल, इथं कुठं तरी होती. तर प्रत्येक जण लोकेशन आठवतच आहे असं वाटतंय. अरे पण मी सुका असताना मी कुठल्या रस्त्याने आलोय मलाच ना आठवत.
बरोबर आलं. इथंच विहीर होती ना, बनवली वाटतं मला असं वाटतं.
नाही मामा, ही बाई इथं या एरियात असेल. ही बाई समोरच्या एरियात. ती बघ. काय नाही, जिथं पायवाट आहे त्याच्याने फॉलो करत करत जाणं आहे. हां, ही बघा एक आता विहीर. हा एक लोकेशन लक्षात ठेवण्यासारखं आहे.
एक एक टाकू उद्या.
नको, चल.
विहिरीत कधी पोहलोच ना अजूनपर्यंत. टाकूया की?
पाणी आहे काय?
हो,
we wow, मस्त आहे पाणी.
ना मामा, पोहता त्याच्यात.
नको, पण कशाला?
पाणी काढायला ठेवलं त्याला.
चला.
आपण एवढं पडते.
बोलायला नको.
काय घाण होणार आहे?
चलो आगे प्रस्थान करते हैं.
अब इनको रोड लग रहा है, पायवाट दिस रही है, इसलिए चाल.
हा, पायवाटीच्या भरोशावर चाललंय, पण इथं सगळं नवीन नवीन बनलंय असं वाटतंय.
वाट आहे ना, पायवाट.
अरे सगळी गँग, अरे ती गँग ती बघ, ती तिथंच राहिली. आई शपथ, जा. डेंजर एकदम. त्याच्या भरोशावर आपण कुठं कुठं चाललेलो आहोत.
पाण्यात टी-शर्ट मध्ये जाईल.
म्हणून मी फुल पॅन्ट घातली हो. ते हे वगैरे अरे चिपकले ना की लई घाण वाटतं.
काय चावते? पाखरू काय?
आणि ते हे जरी पान जरी हल्ला ना तरी मला असं यक वाटतं, म्हणून मी फुल पॅन्ट घातली.
ए, चकुला इथे.
काय नाही आहे. आता कुठून जाऊ मी? आता आपल्याला पाण्यातूनच जाणं आहे.
खतरनाक घाबरत.
अरे इथं चिंबोडा, चिंबोडा.
चल, चल.
हे चिंबोडा.
चल.
ए, नाही, तुम्ही चला ना. अरे खूप चिंबोडे आहेत बाबा. पप्पा.
पायात पडणार त्यापेक्षा पाणी.
अरे त्यांचे जीवन मरणाचा प्रश्न आहे रे.
हा, काय मस्त लागला ह्यो. हे पाऊस आला ए बाई. चले.
अरे लुक घेतले. चला, पाय वाटेने प्रस्थान करत राहा, करत राहा, करत राहा. आणि यश जसा म्हणलेला की त्याचा फोन वॉटरप्रूफ आहे, म्हणून आपण आता तो चालूच ठेवणार आहोत.
पण तरी मी सगळीकडे भिजवतो त्याला.
माझा पण नाहीये.
माझा कुठं वॉटरप्रूफ आहे? मी आताच बोललोय.
शी बांड्या. आता बघा, सगळा स्ट्रेट स्ट्रेट रस्ता आहे. पाय वाटेने कुठं पण जा. कुठं जावायचं आपण आता?
आलो आपण.
आवाज येते तुला दिसत ना?
हो, पाय वाटेने जात राहा, जात राहा, जात राहा.
पाय वाटेने खाली साप बघत जा.
गप रे. आणि खूप पाऊस आलाय, मी फोन बंद करत आहे. आणि थांबा, एक लास्ट लोकेशन काहीतरी दाखवते हा तुम्हाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा, बहुतेक आपण पोहोचलो आहोत. हा बघा, हे जे आम्ही उन्हाळ्यात आलेलो ना, ते बरोबर इथं आलेलो आणि पूर्ण गाड्या उन्हाळ्यात इथं येतात. पण नंतर अशी गडबड झाली, थोडी गडबड झाली, लोकेशन भेटला नाही मला, कारण तेव्हा पायवाट वगैरे काहीच नव्हतं, पूर्ण ओसाड होतं. सो हा बघा, धबधबा दिसायला लागलेला आहे. आणि आज असं होईल की रस्त्याचा स्लो हे जास्ती होईल हो. काय बोलतात त्याला? अरे मम्मा पप्पा. सो गाईज यार, हे देखो ये पेड़, अरे ये लोकेशन.
हंडी असतो ना, हंडी.
भिजून भिजून आलेलो आहोत आणि आता टॅलेंट पाहत आहोत.
राहू दे, राहू दे.
हे देखो.
बस जा शुभम, बस, नको दमशू.
तुम्ही पण टॅलेंट.
बघूया. हे मार, चल. चल यश.
वाटते व्हिडिओ काढताना ते काढतो.
यश.
मामाचे व्हिडिओ काढ. मामा एवढं हे करत करत होता, टॅलेंट दाखवत होता. परत परत टॅलेंट दाखव मामा सगळे, मामाला घे टॅलेंट. केसावर कर. खतरनाक होती याची व्हिडिओ.
नेहा दिसला की मग.
हात फाकवाचा नाही यश.
मौत का कुआ बघता नहीं लोक. फ्री का मौत का कुआ, फ्री का मौत का कुआ, फ्री का मौत का कुआ. आओ आओ, देख लो, फ्री का मौत का कुआ.
मला येत असेल मी गेलो.
पप्पांना आधी जायला सांग.
दीदी, दाखव, चल पटकन.
मला ट्राय करायचं आहे.
नको नको, डायरेक्ट खाली वरती ना काय
तेच, नाही तर मला जायचंय, थोडीशी इच्छा आहे.
आ फ्री का मौत का कुआ, फ्री का मौत का कुआ. हे दोघं. 1 2 3 गो. ए फ्री का मौत का कुआ ये. सो मंडळी, आता आपला सातेरी धरणाचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे आणि लय भारी वाटतंय, पण आज पक्की फाटलेली आमची सगळ्यांची. आणि आता
नजारा बघा, नजारा बघा, रिव्हर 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 एकदम प्रॉपर.
ही वाव, मस्त नजारा आहे
ए, तिथं पाहू जरा वेळ.
किती मस्त यार. अरे या तिकडे या.
हे बघा काय, हे बघ, अरे हे बघ काय, हे बघा. माझा फोन दे, मी पाण्यात घेऊन जातो.
ए चला या शुभम, चले बचले.
ए आता पहिला हालतच नाही.
ए बेबो, निघ चल.
पडशी हो, लागल पटकन.
नाही तर मी आता डांगरा घेईन.
शुभम लागली लाराला. हे डोल्या बिल्यात लागेल शुभम.
शुभम.
मामा बा लागली लागायला.
हा, कुठं कुठं माती घुसलंय.
कुठं? ए निघा ना भेंडी, काय फालतूगिरी आहे.
गेला.
भेंडी पण काय फालतू करतात.
ही, गाणी गाणी ton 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 ton.